आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
आदिवासी बांधवांना कधी न्याय मिळणार? आदिवासींच्या निवेदनाची दखल न घेतल्यास आज नाशिक कलेक्टर साहेबांच्या गाडीसमोर झोपून आत्मदहन करणार, सामाजिक कार्यकर्ते शेखर दादा पगार.
अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ बसलेलो आहोत, कारण आज अप्पर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये नाशिकचे जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब आले आहेत. त्याच्यानंतर ॲडिशनल SP आणि DYSP साहेब तेगबीर सिंग संधू साहेब आले आहेत, तहसीलदार साहेब आले आहेत, प्रांत साहेब आले आहेत. म्हणून आम्हाला या आदिवासी बांधवांना यांना न्याय मिळावा, यांच्या जमिनी यांना परत मिळाव्या आणि ज्या लोकांनी यांचे घरं तोडले, यांना मारहाण केली, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावा, यासाठी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहोत. जर आम्हाला भेट दिली नाही तर आम्ही कलेक्टर साहेबांच्या गाडीपुढं झोपून आंदोलन करणार, कारण आम्हाला लोकशाहीमध्ये तो दिलेला अधिकार आहे. जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही कलेक्टर साहेबांच्या गाडीसमोरच बसून राहू. आमच्यावर त्यांनी गाडी चालवली तरी चालेल, पण आमचे त्यांनी निवेदन स्वीकारावं यासाठी आम्ही इथं आज बसलेलो आहोत.